तर इथे मी एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ घेणार आहे. तर हे दोन वाटी गव्हाचं पीठ आहे. तर अशा मोठ्या दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतल्यानंतर पिठामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घालून झालं की याच्यामध्ये एक चमचाभर साखर टाकली. साखर टाकल्यानंतर एक चमचाभर शेकलेल्या जिऱ्याचा पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची घालायची. तर हे सगळे मसाले घातल्यानंतर पिठामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मसाले आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं. आता एक चमचाभर आलं लसूण आणि मिरच्यांची पेस्ट घातली आहे. ही कोथिंबीर आहे. कोथिंबीरला मी बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. तर एक वाटीभर कोथिंबीर आपण ह्या पिठामध्ये घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर सगळे मसाले, कोथिंबीर, आलं लसणीची पेस्ट सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे पिठाबरोबर एकदम छान मिक्स करून झालेलं आहे. सगळ्या मसाल्यांना पीठ लागलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता हे आपण भिजवून घेऊया. तर भिजवायसाठी इथे मी ताक घेतलं आहे. तर हे थोडंसं आंबट ताक आहे, जास्त आंबट नाही आहे पण थोडंसं आंबट आहे. तर ताकाने आपण हे पीठ भिजवायचं आहे. पाण्याची गरज लागली तरच पाणी टाकायचं आहे. तर दोन वाटी पिठासाठी मी एक वाटी ताक घेतलं आहे. आता पाणी टाकूसं वाटतं आहे म्हणून मी ताकाच्या वाटीमध्येच पाणी घेतलेलं आहे, ते थोडंसं घातलं आहे. जसं लागेल तसं पाणी घालायचं आणि आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे हे पीठ व्यवस्थित भिजवून झालं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर पिठाला तेलाने मसळून घ्यायचं. तर दोन चमचे तेल टाकून पीठ मी व्यवस्थित मसळून घेते. तर आपण इथे जे चपात्यांसाठी पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता पीठ पण माझं व्यवस्थित मसळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं सेट होऊन देऊया. पीठ भिजवल्या भिजवल्या लगेच लाटायचं नाही, नाहीतर मग कडक होतं. तर आता पंधरा वीस मिनटानंतर पिठा मग भिजवलेल्या पिठामधून एक चपातीचा गोळा घेतो त्याप्रमाणे चपाती एक गोळा घ्यायचा आणि त्याला कोरं पीठ लावून त्याची आपण चपाती लाटून घ्यायची.
जर पीठ चिकट वाट वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं कोरं पीठ टाकून मसळून घ्यायचं, पण माझं पीठ बराबर आहे म्हणून मी आता हे लाटून घेते आहे. तर अर्धी चपाती लाटून आणखीन कोरं पीठ लाट लावून चपाती परत मीडियम आकाराची लाटून घ्यायची. तर ह्याप्रमाणे मी चपाती लाटून घेतलेली आहे. तर आता सगळ्याच चपात्या अशा लाटून घ्यायच्या. तर गॅसवर मी तवा आधीच गरम करायला ठेवला होता. आता तवा गरम आहे, त्याच्यावर आपल्याला ही चपाती टाकायची आहे. ह्याला तुम्ही कोथिंबीरचे थेपले पण म्हणू शकता. आणि आजूबाजूला तेल सोडून व सॉरी तेल नाही, मी तूप घेतलेलं आहे. तर ह्या थेपल्याच्या आजूबाजूला तूप सोडायचं आणि वरून पण तूप लावून घ्यायचं. वरून कच्च्याच थेपल्याला तूप लावलं तर ते मस्त खरपूस शेकल्या जातात. तर दोन्ही साईडनी आपल्याला हे ते थेपले छान शेकून घ्यायचे. मस्त गोल्डन कलरचे होईपर्यंत थेपल्याला शेकून घ्यायचं आहे. उलटण्याने असं दाबून मी व्यवस्थित थेपलं शेकून घेतलेलं आहे. तर आता आपलं थेपलं छान शेकलं गेलं आहे. आता ह्याचप्रमाणे दुसरं थेपलं शेकून घ्यायचं. थेपलं टाकलं की त्याला साईडनी तूप सोडायचं. साईडने तूप सोडलं की वरून पण तूप आधीच लावून घ्यायचं. तर मी ह्याचप्रमाणे सगळे थेपले शेकून घेणार आहे. ह्याप्रमाणे थेपले शेकले तर मस्त गोल्डन आणि छान होतात. तर आता थेपलं दोन्ही साईडनी छान शेकून घ्यायचं. तर मस्त गोल्डन कलरचं होईपर्यंत थेपलं मी छान शेकून घेतलेलं आहे. ह्याचप्रमाणे सगळे थेपले शेकून घ्यायचे. तर हे कोथिंबीरचे थेपले खायला तर खूपच छान लागतात आणि उन्हाळ्यासाठी तर कोथिंबीर थंडकच आहे म्हणून ते आपल्याला खाण्यासाठी पण चांगले असतात. तर हे थेपले मी कैरीचं लोणचं, तळलेल्या मिरच्या आणि दह्यासंग सर्व केलेले आहे. हे थेपले करायला एकदम सोपे आहे आणि खायला तर खूपच छान लागतात आणि उन्हाळ्यासाठी हा बेस्ट नाश्ता आहे. तर सकाळी नाश्त्याला काय करावं हे कळत नसेल तर हे कोथिंबीरचे थेपले तुम्ही करू शकता. तर तुम्हाला माझे हे कोथिंबीरचे थेपले आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.